चहा प्यायलो आम्ही इकडे खाली उतरून, नाश्ता नाही केला, फक्त चहाच प्यायलोय. पण इथून आता नजारा किती मस्त वाटेल बघा.
वाव, भारी.
लांब लांबचा पूर्ण हिरवा गार परिसर दिसतोय. आणि एका साईडचं काम झालं, एका साईडचं काम व्हायचं आहे.
काय होणार आहे का?
अं, हे बघा, ह्या ब्रिजवरती पण काम सुरूच आहे आणि जाम झालं बघा इकडे पूर्ण. साईडला बघा श्री चाळोबा कॅन्टीन यांचं हे स्पेशल थाळी आहे इकडे. चपाती, भात, पापड सगळं मिळतं, दही वगैरे, शिरा, बटाट्याची भाजी सगळं. या जेवायला. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललोय दापोलीला, दोन दिवसाचा दौरा आहे. तर तुम्हाला आज दाखवणार आहोत एस टीचा प्रवास. एस टी महामंडळाची आपली बस, त्याने चाललोय आम्ही. सकाळी आठची गाडी आहे, मुंबई सेंट्रल दाभोळ गाडी. तर दाभोळ गाडीचा प्रवास करूया. आणि तुम्हाला आता ह्या गणपती उत्सवाच्या अगोदरचा हा एक अपडेटेड व्हिडिओ असेल. रस्त्याची काय अवस्था आहे, मध्ये मुख्यमंत्री साहेबांनी व्हिजिट केलेली, तर त्यावेळेस पण सगळ्यांच्या हालचाली सुरू झालेल्या. तर यावेळेस बघूया काय अपडेट आहे, तुम्हाला ते अपडेट पण देणार आहे. त्यानिमित्ताने प्रवास पण तुम्हाला बघायला मिळेल. माझ्यासोबत आहे वर्षा, आणि चलो प्रवास करूया मस्तपैकी तिकडचा दापोलीचा. चला जाऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघा हा पनवेलचा स्टँड आहे. आज गाड्यांची गर्दी खूप आहे इकडे. कोकणात जाणाऱ्या गाड्या हा डाव्या साईडला लागतात, टाटा वाशा तिकडे पुढे. स्टँडला गर्दी आहे, सकाळच्या वेळेस गर्दी असते. आमची दाभोळ गाडी झाली लेट. कधी कधी गाड्यांचा भरोसा नसतो, मध्येच कॅन्सल पण करतात. एक तासाने गाडी आली आपले दाभोळ गाडी बघा. नऊ वाजले, रिझर्वेशन वाले चला, गाडी फुल आहे. सत्तावीस अठ्ठावीस गाडीला एकदम नवीन आहे ना. शेंगदाणेवाले आलेत, बसायला जागा मिळाली आहे.
हम्म.
आणि आम्हाला वाटलं गाडी कॅन्सल होते की काय, कारण सध्या या टायमाला गाड्या खूप कॅन्सल झाल्यात. चला आपली गाडी आता निघते स्टँडमधून. फायनल एकदा गाडीत बसल्यानंतर मग काय वाटत नाही, पण गाडी जोपर्यंत येते तोपर्यंत कधी येईल कधी येईल काय होईल असं असतं. पळस्पे फाटा, सकाळच्या वेळेचं वातावरण इकडे खूप जाम असतं. आणि सध्या पूर्ण तिथल्या वा तिथला आजूबाजूचा परिसर आहे ना, बघा कशी अवस्था झाली आहे. आणि इकडे प्रॉपर्टीचे रेट बघा ना तुम्ही, करोडो. I D proof वगैरे चेक केला आणि व्हेरीफाय केलंय. चलो आता प्रवास सुरू आपला इथून. आपला मुंबई गोवा हायवे लागला आता. आता इथून तरी रस्ता बऱ्यापैकी चांगला आहे. पुढे जाऊन बघूया वडखडला वगैरे. गणपती सणाच्या अगोदर हा विषय असतोच, मुंबई गोवा हायवेचं काम कधी होणार, व्हायला पाहिजे. कोकणकर वासियांची मागणी तर आहे, बघूया आता काय कधी होईल तेव्हा. लय मोठा विषय झालाय मुंबई गोवा हायवे म्हणजे. ही बस पण खूप जुनी बस आहे. बसला आतमधून कलर करायची गरज आहे खूप, किंवा खूप अतिशय दयनीय अवस्था आहे बसची. आतमधून तर खूप खराब आहे. इकडे बघा सीटा वगैरे बांधल्यात वगैरे सगळ्या.
एस टी बसच्या प्रवासाचा फील घ्या तुम्ही. गणपती सणानिमित्त आता सगळे चाकरमाने तयारीला लागले असतील आणि सगळ्या गाड्या एस टी मंडळाच्या गाड्या पण फुल असणार खचाखच. काही गाड्या जादा पण गाड्या सोडणार आहेत. आम्ही पण जाणार आहोत लवकरच गावी. एक दोन दिवसासाठी फक्त दापोलीत चालू आहे. कर्नाळा पक्षी अभयारण्य लागले. वडापाव घेतले होते पनवेलला, घरातून फक्त चहा पिऊन निघालोय. इकडे रोडचं काम चालू आहे बघा. गणपती सण आला की अशी कामं सुरू होतात. आणि एका साईडचं काम झालं, एका साईडचं काम व्हायचं आहे.
काय होणार आहे का?
हे बघा, या ब्रिजवरती पण काम सुरूच आहे आणि जाम झालं बघा इकडे पूर्ण. ब्रिजवरची अवस्था बघा काय आहे. आणि आता खड्ड्यांचं साम्राज्य सुरू झालं इकडे. रामवाडीचा एस टी स्टँड आहे. बऱ्याच दिवसानंतर या स्टँडला आलो इकडच्या डेपोला. रामवाडीच्या स्टँडमध्ये काम चालू आहे, त्याच्यामध्ये इकडे एस टी येत नाही. गाडी थांबले ढाब्यावरती. कुठला आहे? शालीमार ना? आणि वाजले दहा. एक तासाने गाडी बरोबर आले पेनला शालीमार ढाब्याला. गाडी थांबले तर या ठिकाणी खारपाले, खारपाले गाव आहे. इकडे गाड्या थांबतात ढाब्यावरती सध्या. इकडे स्टॉल आहे त्यांच्याकडे, काकड्या मिळतात हे बघा, कोवळ्या कोवळ्या काकड्या.
काळा वाला तांदूळ आहे, हा ब्राऊन वाला आहे, वेगवेगळे आहेत काय?
आणि बाबू व्हिडिओ बघता काय?
आणि हा ब्राऊन म्हणजे डायबिटीससाठी असतो.
काळा तांदूळ कसा आहे हो?
अर् अर्धा किलो आहे का?
पन्नास रुपये अर्धा किलो.
आणि हा वाला तांबडा आहे तो
तो पण तसाच तेवढाच. आणि हा काला गुळ.
पन्नास रुपये अर्धा किलो आहे बघा.
आणि काय
चिंच अलिबागची हो.
कोकम
हा, घरी बनवलेली.
अलिबागची चिंच घरी बनवली.
अलिबागची चिंच आहे, ती कशी आहे?
हे ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये अर्धा किलो आहे. चला इकडे चिंच घेतले, अलिबागची चिंच त्यांच्याकडे होती, पन्नास रुपयाला एवढं असं घेतलंय. अर्धा किलो आहे ना ती? आणि चिचोके काढले त्यातले ना,
हो, चिंचुके काढून मीठ लावलेलं.
चिंचोके काढून मीठ लावून ठेवलेलं आहे. चला घेतलंय. ती आपली गाडी आहे आणि चलो बसून घेऊया, नाही तर आपणच राहायचो पाठी. तर गाडी एक तास लेटच आहे. ठीक आहे, आपण बघूया. एस टीचं होतच राहतं, पण गाडी जाणार व्यवस्थित. चहा प्यायलो आम्ही इकडे खाली उतरून, नाश्ता नाही केला, फक्त चहाच प्यायलो आहे. पण इथून आता नजारा किती मस्त वाटेल बघा.
वाव, भारी.
लांब लांबचा पूर्ण हिरवा गार परिसर दिसतोय.
खराब झाले खराब. मानगावला आली गाडी. काकडी यायची.
म्हणजे
काकडी पाणी देऊ, काकडी पाणी, मसाला काकडी, थंडगार जीवाला गार, काकडी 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 पाणी, काकडी पाणी,
चिक्की अलिबाग चिक्की अलिबाग अलिबाग चिक्की चिक्की रेवदंडा स्पेशल चिक्की देखो खोबरा ओलीची चिक्की अलिबाग सर्दी खांसी.
काकडी काकडी काकडी, मसाला काकडी, काकडी पाणी, काकडी पाणी, मसाला काकडी, मसाला काकडी.
एवढा पाणी बघ झाला.
खड्डा बघ किती आहे.
नळ्या नळ्या.
प्रवासातला खाऊ कोणा कोणाला आवडतं.
गोरेगावला गाडी पोचते आता. गोरेगावचं बस स्टँड. या टायमाला कॉलेजची स्कूलची मुलं सुटलेली असतात, त्या गर्दी असते खूप. गाडीकडे नाश्ता पाण्यासाठी थांबते दहा पंधरा मिनिटं. चला कॅन्टीनला जाऊया. दुपारच्या टायमाला बारा वाजता गावावरून जाणाऱ्या गाड्या पण इकडे मिळतात, म्हणजे वेळास वगैरे आमच्याकडून येणाऱ्या गाड्या. आणि कॅन्टीनला गर्दी असेल या टायमाला. चाळोबा कॅन्टीन फेमस आहे इकडचे. एस टीचं ब्रँडिंग असलेले हे नाचजल पाण्याची बॉटल पंधरा रुपयाला मिळते. कंडक्टरला विचारले ते पण आता खाली आतमध्ये जेवतात तिकडे पाठी. कंडक्टर ड्रायव्हरसाठी आतमध्ये जागा असते, ते लोक इकडे जेवतात मस्त निवांत. आपण पण जेवून घेऊया. साईडला बघा श्री चाळोबा कॅन्टीन यांचं हे स्पेशल थाळी आहे इकडे. चपाती, भात, पापड सगळं मिळतं. दही वगैरे, शिरा, बटाट्याची भाजी सगळं. त्या जेवायला.
हो, वडी बघ एवढे.
हम्म कोथिंबीर वडी आहे ती. चला पंधरा मिनिटात आपलं जेवण झालं, पंधरा वीस मिनिटात. आणि गाडी निघाले तर गोरेगाववरून पुढच्या प्रवासाला. गाडी झाले पूर्ण पॅक. हे बघा घायगामध्ये झालं जेवण आता ह्या टायमाला. गाडीचा टायमिंग असतो हा. गोरेगाव घाटातला सगळ्यात डेंजर टर्न आहे आता इथला, पुरा टर्न आहे एकदम.
हा बघ किती टेन्शन आहे.
असे सगळे टर्न आहेत जागेवरती. हे बघा. गाडी पूर्ण थांबून थांबून चालले.
आता येणार आंबेत, नंतर मग आंबेतचा पूल, नंतर मग मंडणगड. मंडणगडला बरोबर सव्वा पावणे दोन झाले. पब्लिक बघी सगळी जाणारी कॉलेजची मुलं. मंडणगडचं हे स्टँड, इथून गाडी दापोली जाईल. तर आमच्या गावाला जायचं असेल तर इथून आम्हाला गाडी संध्याकाळी चारची आहे एक साखरी गाडी, पण आम्ही आमच्या गावी नाही चाललो आहे. <laughs> मजेत एकदम. होय ना? आत्ता जाऊया डायरेक्ट दापोली. कधी पोचू असं झालंय. कोंबडे मागे जाते इकडे. आपल्या गावी यायचा रस्ता. गणपतीला तर बाजारपेठ फुलणार आहे पूर्ण. पुढच्या हप्त्यात पूर्ण एकदम पब्लिक जाम असेल इकडे. आमची गाडी आली आता आगारामध्ये, मंडणगड आगारामध्ये. इकडे काहीतरी टायरचं काहीतरी काम आहे. जवळजवळ अर्धा तास झालं थांबलो आहे. गाडी सव्वा दोन झाले तरी पण गाडी इकडेच आहे. आणि गाड्यांचा हाच प्रॉब्लेम असतो, म्हणजे लोकांना जायचं असतं तर त्यामुळे ते गाडीत एक तर लेट येते आणि नंतर पण परत गाडीत काम कामं निघतात, खूप प्रॉब्लेम होतो. तर चला जाऊया, थांबूया जरा. कंडक्टर म्हटले पुढे एका साईडला उभे राहा, गाडी रिपेअर होते. आता ऑलरेडी अर्धा तास थांबले गाडी ते. काय काय वेळ आली एस टीने आम्हाला कुठे कुठे फिरवलं आज. इकडे दत्त मंदिर आहे एक. एस टीचे जेवढे डेपो असतात ना आगार, त्याच्या बाजूला असे कुठे ना कुठेतरी दत्त मंदिर असतंच असतं. छान आहे इकडे परिसर आहे, पण बसलो आम्ही निवांत थंडगार हवेच्या ठिकाणी. कंडक्टर म्हटले थांबा अर्धा तास लागेल जास्त, <laughs>
निसर्गाचा आनंद घ्या तोपर्यंत. अजून काय, आराम करा गाडीत बसून बसून पाय दुखले ना.
आराम करा जरा. थांबलो जरा मी इकडे सावलीमध्ये. नशीब आपण तिकडे जेवलो हा खाली तिथे गोरेगावला, खूप उशीर झाला असता आपल्याला. अर्ध्या तासानंतर आमची गाडी झाली रिपेअर. चलो जाऊया आता. एकदाचा कधी पोहोचायचं झालाय.
आपण त्यांनी बऱ्यापैकी गाडी कव्हर केली होती, म्हणजे उशिरा झाली पण
हो हो नाही नाही हे आणि हे संपलं, जे प्रॉब्लेम झाला ना ते इथे झाला प्रॉब्लेम, आंबेतच्या पुलाजवळ झाला.
हो. हा.
डिझेलच पाईप होता तो तुटला होता तिथला. तर चला बसूया आता, जाऊया डायरेक्ट दापोली आता.
दापोलीला पोहोचतो एक पंधरा मिनिटात आपण. संध्याकाळचे वाजले चार आणि पोहोचलो आम्ही आता दापोलीमध्ये. दापोलीचं हे स्टँड आपलं आणि फायनली पोहोचलो इकडे. जाम वैताग आला प्रवास करायला आणि गाडी कधी पोहोचलं झाला होता.
कंटाळा आला.
मंडणगडवरून येताना दापोलीपर्यंत मधला जो अंतर आहे ना, जवळजवळ एक तास तरी लागतो. झोप काढली मस्त एक. तर आता पोहोचलो, जरा चहा वगैरे पिऊया इकडे समोर आणि जाऊया जरा फिरूया इकडे. आता प्रवास झालाय खूप आणि जास्त कुठे जायचं मन पण नाही करत आहे. एक सात तास जास्त झाले ना. घरातनं किती वाजता निघालेलो आपण? साडेसात पावणे आठला निघालेलो आम्ही. चला जाऊया बिलजाला. बिलजा कशी आहे? बिलजा कशी
शंभरला जरा भवानीला हे घ्या.
भारी आहे ना?
नाही सगळा वाटा.
आलो जरा फिरायला आम्ही. चलो मार्केट फुल आहे इकडचं. वातावरण पूर्ण शॉपिंग सारखं झालंय. म्हणजे काय बोलतो त्याला, गणपती येणार जवळ तर सगळी तयारी निश्चित. लोक गावाला हळूहळू यायला लागलेत. चाय पिया पहिले कडक. या चाय प्यायला. आमची इच्छा होती मार्केटला जाऊन फिरायची आता, पण बघूया संध्याकाळी जरा टाइम मिळाला तर आपण येऊ. आता कुठेतरी राहायचं, कुठेतरी सोय करूया. तर मंडळी आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा प्रवास दाखवला आहे. व्हिडिओ करायला तो खूप मोठा होईल. अपडेट हेच की आपल्या मुंबई गोवा हायवेचं अजून बरंच काम रखडलेलं आहे. अगदी मानगावपर्यंत येईपर्यंत रस्त्याचा पूर्ण वट्ट्याबोळ झाला आहे. खूप ठिकाणी खड्डे आहेत, काम चालू आहे आणि ते वर्षाचे बारा महिने जसं असतं तसंच कामकाज आहे. तर हे कधी होईल, व्हायला पाहिजे. आपण व्हिडिओच्या थ्रू प्रत्येक वेळेस बोलत असतो, पण याच्यावरती काही ॲक्शन होत नाही. आता मला वाटतं गेल्या पंधरा दिवसापूर्वी मुंबई गोवा हायवे संघर्ष समिती आहे त्यांच्या माध्यमातून उपोषण झालेलं. त्यानंतर मग काही मंत्री आणि बाकी सगळ्या गोष्टी यांच्यामुळे ते मुख्यमंत्री पण तिकडे आलेले आणि त्याच्या माध्यमातून कामकाज होणार असं चाललं आहे. त्यांनी त्यांनी कंत्राटदारांना ताकीद दिली तशी, तर काम होईल असं बघूया. त्या साईडला आपण जाऊ आता आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला काहीतरी इंटरेस्टिंग बघायला मिळेल. हा व्हिडिओ प्रवासाचा तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आम्ही लगेचच निघणार आहोत उद्याला परत पनवेलला. पुढचे व्हिडिओ तुम्हाला गणपतीच्या गावाकडचे येणारच आहेत. तर आम्ही खास करून दोन दिवसासाठी आल्या म्हटलं जाऊया पनवेल दापोलीला आणि काहीतरी इकडचे छान व्हिडिओ पण करू. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye bye.